नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ.
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी आपल्याला शाळेसाठी प्रत्येक महिन्याचा कामकाज म्हणजेच प्रत्येक महिन्याचं कॅलेंडर, कोणत्या महिन्यात कोणतं काम आपल्याला करायचं आहे, ही सर्व इत्थंभूत माहिती या कॅलेंडरमध्ये दिलेली आहे. तर या कॅलेंडरची PDF मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो, तिथून आपण ती डाउनलोड करून घेऊ शकता. तर काय आहे हे कॅलेंडर आणि कोणत्या महिन्यात कोणती कामे आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शिक्षण आयुक्तालय शैक्षणिक कामकाज नियोजन वर्ष 2025-26साठी आपल्याला हे कॅलेंडर आपल्याला काय केलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे. बघा, संपूर्ण माहिती या कॅलेंडरमध्ये आहे. तर आपण बघूया. तर या ठिकाणी दैनंदिन करावयाची आपल्याला कोणती कामे करायची आहेत बघा. तर शिक्षकांनी केलेल्या वार्षिक, मासिक व साप्ताहिक नियोजनाप्रमाणे अध्ययन अध्यापन प्रक्रिया करणे आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन करणे. वार्षिक, मासिक आणि साप्ताहिक नियोजनाप्रमाणे. त्यानंतर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आहार वाटप करणे, लाभार्थी संख्येची PM पोषण पोर्टलवर नोंद करणे आणि VSK पोर्टलवर विद्यार्थ्याच्या दैनंदिन उपस्थितीची नोंद करणे हे आपल्याला प्राथमिक कामे आपल्याला करावी लागतात. दरमहा करावयाची आपल्याला कोणती कामे आपल्याला करावयाची आहेत. या ठिकाणी दैनंदिन अध्ययन अध्यापन प्रक्रिया गुणवत्तापूर्ण होण्यासाठी आवश्यक साधनतंत्रे, अध्यापन पद्धती याचे नियोजन करून प्रत्यक्ष गुणवत्तापूर्ण अध्यापन करणे हे सर्वात महत्त्वाचं आपल्याला काम आहे बघा. अप्रगत विद्यार्थ्याचा शोध घेणे आणि आवश्यकतेनुसार उपचारात्मक अध्यापन करणे. त्यानंतर HPC म्हणजे समग्र प्रगतीपत्रक आपल्याला सुद्धा भरायचे आहेत. विविध स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्याची नोंदणी करणे, त्यासाठी प्रत्येक स्पर्धेसाठी वेगवेगळे पोर्टल आहेत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे आणि शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. त्यानंतर आनंदाई शनिवार हा उपक्रम राबविणे. विद्यार्थी लाभाच्या योजनांची अंमलबजावणी करणे. शाळेचा परिसर, स्वच्छतागृह आणि वर्गखोल्याची स्वच्छता नियमित करणे. शाळा सोडून गेलेल्या विद्यार्थ्यांना दाखला देणे व विद्यार्थ्यांना व पालकांना गरजेनुसार बोनाफाईड सर्टिफिकेट देणे. त्यानंतर FLN अंतर्गत माता गटाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पालकांना व्हिडिओ पाठवणे हे सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. त्यानंतर महिना अखेरीस मासिक पत्रके, उपस्थिती भत्ता इत्यादी माहिती देणे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत तांदूळ व इतर धान्यादी मालाची मागणी करणे आणि तो माल शाळेत पावतीप्रमाणे उतरून घेणे. विद्यार्थ्याच्या दररोज उपस्थितीप्रमाणे पोषण आहार शिजवून देणे आणि यावर देखरेख व संनियंत्रण करणे. त्यानंतर पहा, सर्व प्रकारचे आर्थिक व्यवहार अंतर्गत किर्द म्हणजे खाते पुस्तिका आपली, नंतर खतावणी, दरपत्रक, निविदा फाईल, व्हाउचर पावती फाईल, साठा नोंदवही, इतिवृत्त इत्यादी रेकॉर्ड आपल्याला तयार करणे. शाळेतील सर्व प्रकारच्या अभिलेखातील नोंदी अद्ययावत करणे. शालार्थ प्रणालीद्वारे शिक्षक वेतन देयक तयार करून तालुका स्तरावरती ते पाठवणे. त्यानंतर विविध संस्था, NGO यांच्याशी झालेल्या करारामुळे राबवाव्या लागणाऱ्या उपक्रमांची अंमलबजावणी करणे. सर्वात महत्त्वाचं आहे बघा, या ठिकाणी पहा, UDISE plus portal विद्यार्थी इम्पोर्ट लेफ्ट विथ TC करणे व आधार भौतिक सुविधा इत्यादी माहिती अपडेट करणे. नंतर केंद्र शासन व राज्य शासन स्तरावरून वेळोवेळी सूचित केलेल्या सर्व उपक्रमांची अंमलबजावणी करणे. केंद्र शासन आणि राज्य शासन. जीवन शिक्षण, शिक्षण संक्रमण किशोर या मासिकामधील आवश्यक उपक्रम शाळेत राबविणे. त्यानंतर शालेय स्तरावरील विविध समित्याची बैठकांचे आयोजनसुद्धा आपल्याला करायची आहेत. नंतर प्रत्यक्षात बघा, या ठिकाणी शैक्षणिक कामकाज नियोजन या ठिकाणी वर्ष 2025 महिना यामधला जून आहे. यामध्ये पहिल्या आठवड्यात आपल्याला कोणती कामे करायची आहेत बघा. मोफत शालेय गणवेश, शूज व सॉक्स यांच्या खरेदीचे नियोजन करणे आणि त्यानंतर पर्यावरण दिन 5 जून हे साजरा करणे आपण हे केलेलं आहे बघा. या ठिकाणी दुसऱ्या आठवड्यामध्ये जूनमध्ये आपण काय काम केलेलं आहे बघा. शाळा सुरू करण्याविषयी आवश्यक ती पूर्वतयारी करणे, शाळा स्वच्छता, दवंडी, गृहभेटी, शाळा व्यवस्थापन समिती बैठक, प्रवेशोत्सव नियोजन इत्यादी ही सर्व कामे आपण केलेली आहेत. शाळेचा परिसर, शाळा स्वच्छतागृह, वर्गखोल्या स्वच्छ करून घेणे. त्यानंतर जून महिन्याचा तिसरा आठवडा बघा. यामध्ये प्रवेशोत्सवाचे आयोजन करणे, पालक मेळावा घेणे, मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, शूज व सॉक्सचे वाटप करणे, विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर निश्चित करणे, आवश्यकतेनुसार तयारी करून घेणे, पूरक मार्गदर्शन करणे आणि मागील इयत्तेच्या महत्त्वाच्या घटकांची उजळणी करणे. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन, निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त होण्यासाठी आवश्यक तयारी सराव करणे, UDISE plus student पोर्टलमध्ये विद्यार्थी आधार अपडेट करणे. त्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी ते 8वी निकालपत्रक डाउनलोड करणे, नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत स्वयंसेवकाची नियुक्ती करणे व स्वयंसेवकांना प्रशिक्षण देणे, शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. पुढे बघा, जुलै महिना आहे. शालार्थ जुलै महिना शिक्षक वार्षिक वेतनवाढ निश्चित करून तालुका लॉग इनला पाठवणे, वृक्षारोपण उपक्रम परसबाग निर्मिती करणे व संवर्धन करणे, वसंतराव नाईक जयंती 1 जुलै साजरी करणे, मोफत पाठ्यपुस्तके वाटप हे कमी जास्तीचा आढावा घेणे आणि शाळाबाह्य विद्यार्थी शोध घेणे मोहीम. हा दुसरा आठवडा आहे बघा. शाळाबाह्य विद्यार्थी शोध मोहिमेचे आयोजन करणे, तंबाखूमुक्त शाळा पालक सूचने पत्रके फोटो जतन व अपलोड करणे, विद्यांजली पोर्टलवरती कार्यवाही करणे, नवभारत साक्षरता अभियानांतर्गत वारी साक्षरतेचे या उपक्रमाचे आयोजनसुद्धा करणे. त्यानंतर तिसरा आठवडा जुलै महिन्याचा FLN अंतर्गत शिक्षण सप्ताह दिनांक 23 जुलै 2025 ते 31 जुलै साजरा करणे, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश फॉर्म भरणे, पायाभूत चाचणी पॅटसाठी विद्यार्थ्याची आवश्यक तयारी करून घेणे. जुलै महिन्याचा पहिला आठवडा. नंतर चौथ्या आठवड्यामध्ये बघा, विद्यार्थी अपार IDसाठी पालक संमती घेणे, संमतीपत्र घेणे व ID तयार करणे, पायाभूत चाचणी पॅट 1साठी विद्यार्थ्याची आवश्यक तयारी करून घेणे, इयत्ता 10वी व 12वीच्या पुरवणी परीक्षेच्या गुणपत्रिकांचे वाटप करणे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जयंती 23 जुलै साजरी करणे, शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. यानंतर पहा, महिना ऑगस्ट आहे, वर्ष 2025. तर यामध्ये पायाभूत चाचणी पॅटचे आयोजन करणे, इको क्लब स्थापन करणे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती 1 ऑगस्ट साजरी करणे, क्रांतिसिंह नाना पाटील यांची 3 ऑगस्ट साजरी करणे, राष्ट्रीय Indian military school Dehradun RIMC प्रवेश परीक्षा विद्यार्थ्याकडून आवेदनपत्र भरून घेणे. त्यानंतर दुसरा आठवडा ऑगस्ट महिन्याचा नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत सराव परीक्षेचे आयोजन करणे, हर घर तिरंगा उपक्रम, मेरी माटी मेरा देश यासारखे उपक्रम राबवणे, विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून घेणे व संदर्भित विद्यार्थी संदर्भ सेवेसाठी तपासणीसाठी पाठपुरावा करणे, पायाभूत चाचणी पॅट 1च्या उत्तरपत्रिका तपासणे. त्यानंतर पहा, ऑगस्ट महिन्याचा तिसरा आठवडा, स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट उत्साहात साजरा केला. शिक्षक राज्यस्तरीय उपक्रम नोंद व अहवाल तयार करणे, इन्स्पायर अवॉर्डसाठी विद्यार्थ्याचे ऑनलाईन नामांकन करणे, सद्भावना दिवस 20 ऑगस्ट साजरा करणे, पायाभूत चाचणी पॅट 1 विद्यार्थी गुणांची नोंद VSK पोर्टलवर म्हणजे शिफ्टचॅटवरती आपण काय केलेलं आहे ते मार्कसुद्धा आपण या ठिकाणी उत्तरपत्रिका दाखविणे व संपादनानुसार आवश्यकतेनुसार विद्यार्थी तयार करून घेणे, आकारिक मूल्यमापन चाचणी 1चे आयोजन करणे. ऑगस्ट महिन्याचा हा चौथा आठवडा आहे. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन जयंती तिथीनुसार साजरी करणे, राष्ट्रीय क्रीडा दिन 29 ऑगस्ट साजरा करणे आणि शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. सप्टेंबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात आपल्याला काय काम करायचे आहेत बघूया. आकारिक मूल्यमापन चाचणीमधील संपादकीनुसार आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांची तयारी करून घेणे व पूरक मार्गदर्शन करणे. त्यानंतर हॅकॉथॉन प्रशिक्षण विद्यार्थी शिक्षक ऑनलाईन नोंदणी करणे.
शिक्षक दिन 5 सप्टेंबर साजरा करणे. राजे उमाजी नाईक जयंती ही 7 सप्टेंबरला साजरी करायची आहे. पोषण पंधरवडा 1 ते 15 सप्टेंबर आयोजन करणे. साक्षरता सप्ताहाचे आयोजन करणे आणि नवभारत साक्षरता अभियानांतर्गत चाचणीचे आयोजन करणे. नंतर दुसऱ्या आठवड्यात कोणती कामे करावी लागणार आहेत? UDISE plus DCF प्रपत्र डाउनलोड करणे आणि ऑनलाईन माहिती भरणे. UDISE प्लसवर शाळेची माहिती तपासून घेणे. इयत्ता 8वी NMMS परीक्षा प्रवेश फॉर्म भरणे. त्यानंतर इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षा आवेदनपत्र भरून घेणे. पोषण पंधरवडा 1 ते 15 सप्टेंबर आयोजन करणे. हे दुसऱ्या आठवड्यात आपल्याला सप्टेंबर महिन्यात करावयाची कामे आहेत. नंतर तिसरा आठवडा बघूया. UDISE plus पोर्टलवर विद्यार्थी, कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती भरणे व शाळांचा ड्रॉपबॉक्स शून्य करणे. केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे जयंती 17 सप्टेंबर साजरी करणे. परसबाग स्पर्धेसाठी आवश्यक पूर्वतयारी करणे आणि रंगोत्सव कार्यक्रमात सहभाग घेणे. त्यानंतर सप्टेंबर महिन्याचा चौथा आठवडा, पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती 25 सप्टेंबरला अंत्योदय दिवस साजरा करणे. UDISE plus प्रणालीमध्ये शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांची माहिती अंतिम करणे व शाळांचा ड्रॉपबॉक्स शून्य करणे. शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. सप्टेंबर महिन्याची कामे झाली. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये कोणती कामे करायची आहेत बघा. महात्मा गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री जयंती 2 ऑक्टोबर साजरी करणे. स्वच्छता हीच सेवा उपक्रम राबविणे. अभिजात मराठी भाषा दिन 3 ऑक्टोबर साजरा करणे. महर्षी वाल्मिक जयंती अश्विन पौर्णिमा या तिथीनुसार साजरी करणे. मराठी भाषा फाउंडेशन अंतर्गत चाचणी क्रमांक 1चे आयोजन करणे. त्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी आणि 8वी शाळा नोंदणी करून विद्यार्थ्याचे आवेदनपत्र भरणे आणि संच मान्यतेचा ड्राफ्ट तपासणे व आवश्यक दुरुस्ती करणे. ऑक्टोबर महिन्यामध्ये पहिला आठवडा, दुसरा आठवडा बघा. संकलित मूल्यमापन 1 पॅट 2चे आयोजन करणे. प्रथम सत्र सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन प्रक्रिया पूर्ण करणे. विद्यांजली पोर्टलबाबत कारवाई करणे आणि भूमिकाभिनय व लोकनृत्य स्पर्धेचे आयोजन व सहभाग. उत्तरपत्रिका तपासणे, पॅट 2मधील गुणांची नोंद VSK पोर्टलवर करणे. डॉक्टर APJ Abdul Kalam जयंती वाचन प्रेरणा दिन 15 ऑक्टोबरला साजरा करणे आणि जागतिक हात धुवा दिन 15 ऑक्टोबर साजरा करणे. ऑक्टोबर महिन्याचा चौथा आठवडा बघा. इंदिरा गांधी पुण्यतिथी व राष्ट्रीय संकल्प दिवस 31 ऑक्टोबर साजरा करणे आणि सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती व राष्ट्रीय एकता दिवस 31 ऑक्टोबर हा साजरा करणे. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये बघा का, पहिल्या आठवड्यामध्ये UDISE प्लसवर आवश्यकतेनुसार विद्यार्थी माहिती ॲड करणे आणि दुरुस्ती फॉर्म सादर करणे. पॅट 2 मधील विद्यार्थी गुणांची नोंद हे स्विफ्टचॅटमध्ये म्हणजे VSK पोर्टलवर आपल्याला ती करायची आहे. दुसरा आठवडा नोव्हेंबर महिन्याचा सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन सत्र 1चे कामकाज पूर्ण करणे. राष्ट्रीय दिन 11 नोव्हेंबर साजरा करणे. पंडित जवाहरलाल नेहरू जयंती 14 नोव्हेंबर साजरी करणे आणि UDISE प्लसवर आवश्यकतेनुसार विद्यार्थी माहिती ॲड करणे आणि दुरुस्ती फॉर्म सादर करणे.
त्याच्यानंतर तिसरा आठवडा बघा, संकलित मूल्यमापन पॅट 1, 2, पालक सभा घेऊन उत्तरपत्रिका दाखविणे व संपादकीनुसार आवश्यकतेनुसार विद्यार्थ्याची तयारी करून घेणे. नंतर बिरसा मुंडा जयंती 15 नोव्हेंबर साजरी करणे. इंदिरा गांधी जयंती व राष्ट्रीय एकात्मता दिन 19 नोव्हेंबर साजरा करणे. आणि चौथ्या आठवड्यात बघा, समाज कल्याण शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभार्थी माहिती NSP पोर्टलवर भरणे. संविधान दिन 26 नोव्हेंबर साजरा करणे. तालुका स्तरावर विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेणे. नवोदय प्रवेश परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करणे व विद्यार्थ्यांना वितरित करणे आणि शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. डिसेंबर महिन्यामध्ये बघा, पहिला आठवडा, समग्र शिक्षा लेखापरीक्षणासाठी अभिलेखे तयार करणे. राष्ट्रीय जंतनाशक दिवस 4 डिसेंबर साजरा करणे. पाककृती स्पर्धेत सहभागी होणे. NMMS परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करणे व विद्यार्थ्यांना वितरित करणे. नंतर दुसरा आठवडा बघा, जिल्हा स्तरावर विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेणे. संत संतांजी जनगाडे महाराज जयंती 8 डिसेंबर साजरी करणे. शिष्यवृत्ती इयत्ता 5वी 8वी परीक्षेसाठी सराव परीक्षेचे आयोजन करणे. इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेसाठी सराव परीक्षेचे आयोजन करणे. नंतर तिसरा आठवडा बघा, इन्स्पायर अवॉर्ड अंतर्गत हॅकॅथॉनसाठी प्रकल्प सादरीकरण करणे. जिल्हास्तरावरील नियोजनाप्रमाणे विद्यार्थी कला, क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक व व्यक्तिमत्व विकास स्पर्धाचे आयोजन करणे आणि विद्यार्थी सहलीचे आयोजन करणे. यानंतर चौथा आठवडा बघा, परीक्षा पे चर्चा या उपक्रमासाठी नोंदणी करणे. स्थानिक नियोजनानुसार वार्षिक स्नेहसंमेलनाचे, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करणे. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी जयंती 25 डिसेंबर साजरी करणे. वीर बाल दिवस 26 डिसेंबर साजरी करणे. डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख जयंती 27 डिसेंबरला साजरी करणे आणि मराठी भाषा फाउंडेशन अंतर्गत चाचणीचे आयोजन करणे आणि शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. नंतर जानेवारी महिन्यात बघा, पहिला आठवडा, शिष्यवृत्ती इयत्ता 5वी 8वी परीक्षेसाठी सराव परीक्षेचे आयोजन करणे. इयत्ता 10वी 12वी बोर्ड परीक्षेसाठी सराव परीक्षेचे आयोजन करणे आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिन ही 3 जानेवारीला साजरी करणे. नंतर दुसऱ्या आठवड्याची कामे बघा, वर्ष 2026 जानेवारी, विद्यांजली पोर्टलबाबत कारवाई करणे. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आराखडा स्कॉप स्वयंमूल्यांकन करणे. राजमाता जिजाऊ मासाहेब जयंती 12 जानेवारी साजरी करणे आणि स्वामी विवेकानंद जयंती 12 जानेवारी साजरी करणे. नंतर तिसरा आठवडा बघा जानेवारी महिन्याचा, शिष्यवृत्ती इयत्ता 5वी 8वी परीक्षेसाठी सराव परीक्षेचे आयोजन करणे. इयत्ता 10वी 12वी बोर्ड परीक्षेसाठी सराव परीक्षेचे आयोजन करणे आणि नवोदय प्रवेश परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करणे व विद्यार्थ्यांना वितरित करणे. नंतर राष्ट्रीय मतदार दिवस 25 जानेवारी निमित्त या ठिकाणी उपक्रम, विद्यार्थ्यांकडून पालकांना पत्र, वेगवेगळ्या स्पर्धा घेणे, शिष्यवृत्ती परीक्षा प्रवेशपत्र या ठिकाणी डाउनलोड करणे आणि विद्यार्थ्यांना वितरित करणे. नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती 23 जानेवारीला साजरी करणे. बाळासाहेब ठाकरे जयंती 23 जानेवारी साजरी करणे आणि शिक्षण परिषदेचे सक्रिय सहभाग घेणे.
या ठिकाणी बघा, आपल्याला जानेवारी महिन्याचा हा चौथा आठवडासुद्धा या ठिकाणी दिलेला आहे आणि 26 जानेवारीला आपल्याला प्रजासत्ताक दिनसुद्धा साजरा करायचा आहे. या ठिकाणी पहा, महिना फेब्रुवारी आहे, पहिला आठवडा विविध स्पर्धा परीक्षांचा विद्यार्थ्यांकडून सराव करून घेणे, 10वी 12वी प्रात्यक्षिक तोंडी परीक्षांचे आयोजन करणे, आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 2चे आयोजन करणे. दुसरा आठवडा फेब्रुवारी महिन्याचा शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी 8वी परीक्षेचे आयोजन करणे, संत रविदास महाराज जयंती माघ पौर्णिमा या तिथीनुसार साजरी करणे आणि इयत्ता 12वीच्या परीक्षेचे आयोजन करणे. नंतर तिसरा आठवडा बघा फेब्रुवारी महिन्याचा इयत्ता 10वीच्या परीक्षेचे आयोजन करणे, संत सेवालाल महाराज जयंती 15 फेब्रुवारी साजरी करणे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारीला साजरी करणे आणि बाळशास्त्री जांभेकर जयंती 20 फेब्रुवारीला साजरी करणे. नंतर चौथा आठवडा बघा, यामध्ये आकारिक मूल्यमापन चाचणी 2 मधील संपादकीनुसार विद्यार्थ्याची तयारी करून घेणे, मार्गदर्शन करणे, संत गाडगेबाबा जयंती 23 फेब्रुवारीला साजरी करणे, मराठी राजभाषा दिन 27 फेब्रुवारीला साजरी करणे, राष्ट्रीय विज्ञान दिन 28 फेब्रुवारीला साजरी करणे आणि शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. हे झाले आपले फेब्रुवारी महिन्याचा हा कॅलेंडर झालेला आहे. त्याच्यानंतर मार्च महिन्यामध्ये बघा, आपल्याला पहिल्या आठवड्यामध्ये संकलित मूल्यमापन चाचणी 2 पॅट 3ची आवश्यकता तयारी करणे, नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत पायाभूत चाचणी आयोजन करणे. दुसऱ्या आठवड्यामध्ये बघा पटनोंदणी कुटुंब सर्वेक्षण करणे, यशवंतराव चव्हाण जयंती 12 मार्चला साजरी करणे. त्यानंतर तिसरा आठवडा बघा, संकलित मूल्यमापन 2 पॅट 3 बाबत विद्यार्थी तयारी करून घेणे आणि सराव घेणे. नंतर चौथा आठवडा संकलित मूल्यमापन 2 पॅट 3 बाबत विद्यार्थ्याची तयारी करून घेणे आणि सराव घेणे. UDISE प्लसमध्ये सर्टिफिकेट तयार करून डाउनलोड करणे, शहीद दिन 23 मार्चला घेणे, मराठी भाषा फाउंडेशन अंतर्गत चाचणीचे आयोजन करणे आणि शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. त्यानंतर पहा एप्रिल महिना बघा, या ठिकाणी वर्ष 2026 पहिल्या आठवड्यामध्ये गुढीपाडवा पट वाढवा उपक्रम राबविणे. त्यानंतर दाखलपात्र विद्यार्थ्याची यादी तयार करून त्यांना शाळेत दाखल करून घेणे, संकलित मूल्यमापन 2 म्हणजे पॅट 3 बाबत विद्यार्थ्याची तयारी करून घेणे आणि सराव करणे. नंतर दुसरा आठवडा बघा, संकलित मूल्यमापन 2 पॅट 3 आयोजन करणे, विद्यांजली पोर्टलबाबत कारवाई करणे, नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत असाक्षरांचा शोध घेणे व माहिती ऑनलाईन भरणे, महात्मा ज्योतिबा फुले जयंती 11 एप्रिल साजरी करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 14 एप्रिलला साजरी करणे, सैनिक सेवापूर्व प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेशासाठी आवेदन भरणे. तिसरा आठवडा बघा, संकलित मूल्यमापन 2 पॅट 3 आयोजन करणे, पॅट 3 मधील गुणांची VSK म्हणजे स्विपचॅटवरती पोर्टलवरती नोंद करणे. नंतर चौथ्या आठवड्यामध्ये बघा, पॅट 3 मधील गुणांची VSK पोर्टलवर नोंद करणे, सत्र 2चे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पूर्ण करणे, वार्षिक निकालपत्रक तयार करणे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती 30 एप्रिलला साजरी करणे, महात्मा बसवेश्वर जयंती वैशाख शुद्ध तृतीया अक्षय तृतीया तिथीनुसार साजरी करणे आणि शिक्षण परिषदेमध्ये सक्रिय सहभाग घेणे. यामध्ये बघा, मे महिन्याचं कामकाज आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. वर्ष 2026 वार्षिक निकाल जाहीर करणे व पुढील शैक्षणिक वर्षाचे नियोजन करणे. इयत्ता 5वी 8वीमधील अनुत्तीर्ण विद्यार्थ्याची फेरपरीक्षेसाठी तयारी करून घेणे. इयत्ता 10वी 12वी परीक्षेचे गुणपत्रक वितरित करणे. नंतर आहे अप्रगत विद्यार्थी उपचारात्मक अध्ययन अध्यापन करणे, शाळा साहित्याची निगा व दुरुस्ती करणे, भारतीय भाषा समर कॅम्पचे आयोजन करणे. या ठिकाणी मे महिन्यापर्यंत आपल्याला या ठिकाणी काम दिलेलं आहे बघा. सन 2025 आणि 26 प्रत्येक महिन्याचं कामकाज या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर यानुसार आपल्याला कार्यवाही करायची आहे. तर हे आपल्या माहितीसाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे बघा. आणि याचं जी PDF आहे ही PDF व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. नक्की
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.